मुरुड ग्रामपंचायतीतील उपसरपंच पदासाठी मागील पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या राजकीय घडामोडींना अखेर काल पूर्णविराम मिळाला. अतिशय अटीतटीच्या लढतीत वैभव सापसोड यांनी महेश कनसे यांचा पराभव करत उपसरपंच पदावर निवड मिळवली. ग्रामपंचायतीत एकूण सतरा सदस्य व एक सरपंच असून एका सदस्याचं निधन झाल्यानं निर्माण झालेली परिस्थिती अधिक गुंतागुंतीची झाली होती. मैदानात एक मत नोटाला पडल्यानं आठ आठ अशी समसमान स्थिती निर्माण झाली. त्यामुळे निकाल सरपंचांच्या निर्णायक मतावर अवलंबून राहिला आणि त्यांच्या निर्णायक कौलामुळं वैभव सापसोड विजयी ठरले. माजी उपसरपंच हनुमंत नागटिळक यांच्या राजीनाम्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. त्यानंतर वैभव सापसोड आणि महेश कनसे यांनी या पदासाठी आपापला दावा ठोकत ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली होती. विविध गट समर्थक यांची हालचाल आणि सलोखा साधण्याच्या प्रयत्नांमुळे वातावरण तापले होते. अखेरीस एका मताच्या फरकानं सापसोड यांनी बाजी मारली. या निवडणुकीदरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी सुनील यशवंते यांनी काम पाहिलं, तर सुनील कांबळे आणि संदीप राठोड यांनी त्यांना सहाय्य केलं. ग्रामपंचायतच्या परिसरात सर्व सदस्य व मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. संभाव्य गोंधळ टाळण्यासाठी पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. India news R seven, Prabhakar Sable, Murud.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.